नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपरिषद निवडणुकांचे रणशिंग फुंकले. सर्वच पक्षांनी तालुका अध्यक्ष निवडीवरून रस्सीखेच सुरू. जत तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपरिषद निवडणुकांचे रणशिंग फुंकले गेले असून सर्वच पक्षांची कंबर कसण्यास सुरुवात केली आहे. तालुक्यातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत असून कार्यकर्त्यांचा उत्साह, नेत्यांची धावपळ आणि उमेदवाराची धडपड यातून निवडणुकीचं चुरस स्पष्टपणे जाणवू लागली आहे. काँग्रेस पक्षाकडून खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यासह जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत यांनी तालुक्यातील प्रचाराचं नेतृत्व हाती घेतलंय. ग्रामीण भागात पक्षाचे पारंपरिक बालेकिल्ले परत मिळवणं व नगरपरिषद निवडणुकीत आघाडी घेणं हा काँग्रेसचा मुख्य उद्देश आहे. यासाठी युवक काँग्रेस व महिला काँग्रेस कार्यकर्त्यांना मैदानात उतरवण्याची रणनीती आखली गेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाकडून माजी आमदार विलासराव जगताप आणि माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील यांनी निवडणुकीची सूत्र हाती घेतली आहेत. या गटाचं मुख्य लक्ष काँग्रेस व शरद पवार गटातील नाराज कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचणं व ग्रामीण भागातील मतदारसंघामध्ये प्रभाव निर्माण करणं आहे. जिल्हा परिषदेत निर्णायक सत्ता मिळवायची असा अजित पवार गटाचा संकल्प आहे. तर दुसरीकडे शरद पवार गटानंही तालुक्यात आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. माजी सभापती सुरेश शिंदे, बँकेचे संचालक मनसूर खतीब आणि युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांची फळी उभी केली जाते. शरद पवार गट प्रामुख्यानं शेतकरी व ग्रामीण मतदारसंघात आपला ठसा उमटवण्याच्या प्रयत्नात आहे. भाजपकडून आमदार गोपीचंद पडळकर व डॉक्टर रवींद्र आरळी हे थेट रणांगणात उतरले. सत्तेचा वापर करून तालुक्यातील सत्ताधारी समीकरणं बदलून टाकायची या उद्देशानं भाजप कार्यकर्त्यांना पूर्णपणे सक्रिय करत आहेत. केंद्र व राज्य सरकारच्या योजनांचा प्रचार करून ग्रामीण मतदारसंघात आपली घडी बसवणं हा भाजपचा मुख्य मंत्र आहे. याशिवाय शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव गट आणि RPI यांनी देखील तालुक्यातील निवडणुकीत आपला दबदबा निर्माण करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. नगर परिषद निवडणुकीत स्वतंत्र उमेदवारी देऊन आपली ताकद दाखवण्याची शक्यता वर्तवली जाते. गावागावात इच्छुक उमेदवारांची चांगली चळवळ सुरू झाली आहे. काही ठिकाणी मीच उमेदवार फायनल झालोय अशी चर्चा रंगतीये, तर अनेक जण आरक्षणाच्या जाहीरनाम्याकडे डोळे लावून बसलेत. उमेदवारांनी जनसंपर्क दौरे, मेळावे, गुप्त बैठकांद्वारे आपली ताकद दाखवण्यास सुरुवात केली आहे. जत तालुक्यातील निवडणुकीला साम, दाम, दंड, भेद ही चारही अस्त्र वापरण्यात येणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. काही ठिकाणी मतदारसंघामध्ये गटबाजी तीव्र होत असून पैशाची उधळपट्टी, जातीय समीकरणं, स्थानिक कटकारस्थान आणि सत्तेच्या गोडव्यातून निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली आहे.
ग्रामीण भागात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांसाठी तीव्र स्पर्धा होणार असल्याचं संकेत आहे, तर नगर परिषद निवडणुकीत शहरातील अनेक गटतट भिडण्याची शक्यता आहे. एकूणच जत तालुक्यातील निवडणुकीत नेत्यांचा डाव, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि मतदारांची चाचणी यातून खरी कसोटी लागणार आहे.